नमस्कार, मी ऐश्वर्या केळकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. दीपवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना आणि मुस्लिम बांधवांना रमजान ईदीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. सूर्यकांत दळवी यांनी महायुतीत मिठाचा खडा टाकू नये, शशिकांत चव्हाण यांचं विधान. निवडणुकीच्या रणधुमाळीत शेतकऱ्यांचे अश्रू पुसणार कोण? विदर्भात शेतकऱ्यांवरती अवकाळीचं संकट. तिसऱ्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्यास शुक्रवारपासून सुरुवात. महाराष्ट्रातील 11 जागांचा समावेश. रोह्यातील रायकर पार्क येथे सुरू असलेलं बांधकाम ब्लू लाईनमध्ये जितेंद्र दिवेकरांनी पुन्हा एकदा केली पोलखोल. आणि मेरीटाईम बोर्डकडून वराठी येथील जेटीच्या कामाचे 3-13 निकृष्ट दर्जाच्या कामावरती ग्रामस्थांची कारवाई. पाहुयात सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यात महायुतीत सर्व काही सुरळीत सुरू असून माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी महायुतीत मिठाचा खडा टाकू नये असा सल्ला शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. दापोली विधानसभा मतदारसंघात सर्व काही सुरळीत असून कुणीही काहीही बोलून त्यामध्ये मिठाचा खडा टाकू नये, तसेच कुणाचे काही ऐकून बोलण्याऐवजी स्वतः प्रथम आत्मपरीक्षण करावं आणि नंतर बोलावं असा सल्ला त्यांनी सूर्यकांत दळवी यांना दिलाय. भरणे येथील शिवसेना कार्यालयात ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दापोलीमध्ये आमच्या मित्रपक्षाची एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये शिवसेनेचे माजी आमदार विद्यमान भाजपचे पदाधिकारी सूर्यकांत दळवी साहेब यांनी एक वाक्य म्हटलं की खेडचं पार्सल आम्ही पोरला पाठवू. मला त्यांना विचारायचं आहे, नेमकं तुमचं पार्सल कुठं आहे याचा आधी शोध घ्या. तुमचं पार्सल कुणी कुठं पाठवलं <clears throat> त्याचा ठावठिकाणा तपासा आणि मग दुसऱ्याच्या पार्सलची चिंता करा.
Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi, RPI आणि सर्व मित्रपक्ष अशी महायुती या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये अतिशय मजबूत आहे, घट्ट आहे आणि नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी सर्व कार्यकर्ते अगदी म्हणजे नेत्यांपासून ते तळागाळापर्यंत कामाला लागले आहेत. अशा परिस्थितीमध्ये दळवी साहेबांसारख्या अनुभवी माणसाने मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतं. या ठिकाणी रामदासभाई कदम हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी असू द्या, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 40-50 आमदारांनी जर ऐतिहासिक बंड केलं नसतं तर हे महायुतीचं सरकार सत्तेवर आलं असतं का, हे जरा सन्माननीय सूर्यकांत दळवी साहेबांनी तपासून पाहायचं आहे. मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, मुख्यमंत्री साहेब असू द्या आणि रामदासभाई या सर्वांनी एकत्रित काम केलेलं आहे आणि एकत्रितपणे महाविकास आघाडीचा गाडा ते चालवत आहेत. आणि अशा वेळेला कुणीतरी काहीतरी बेताळ वक्तव्य करून युतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये, युतीमध्ये त्यांनी मतभेद होतील असं कुठलंही वक्तव्य करू नये. त्यांनी योगेश दादांबद्दल वक्तव्य केलं, त्यांना माहिती नाही, जरा तुम्ही गावागावात जा, ज्या गावागावांमध्ये तुम्ही 25 वर्ष शिवसैनिकांच्या मतांवरती, बाळासाहेबांच्या आशीर्वादावरती 25 वर्ष आमदारकी उपभोगलीत, त्या दापोलीतल्या मतदारांपर्यंत तुम्ही जा आणि त्यांना विचारा योगेशदादांचं कार्य काय आहे, योगेशदादा काय करतात, योगेशदादांनी कशा प्रकारे या तालुक्याचा विकास केलेला आहे, ती जनताच तुम्हाला सांगते. आमचे योगेशदादा हे सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत आणि त्याने त्यांच्या नेतृत्वाने, कर्तृत्वाने, त्यांच्या स्वभावाने, त्यांच्या चारित्र्याने या मतदारसंघातील प्रत्येक मतदाराच्या जनतेच्या मनावर ते मनामनामध्ये राज्य केलेलं आहे, मनामनामध्ये योगेशदादा बसलेले आहेत. तेव्हा त्यांचं पार्सल सोडा, तुम्ही तुमच्या पार्सलचं बघा. योगेशदादा हे महायुतीचे आमदार आहेत आणि पुन्हा देखील महायुतीचे आमदार म्हणून निवडून येतील, प्रचंड मतांनी निवडून येतील. त्यावेळेला मात्र दळवी साहेब तुम्ही कुठं असाल याचा विचार करायचा आहे. तुम्ही हे रामदास भाईंवर टीका करता. आता एक फॅशन निघालेली आहे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये की रामदास भाईंवरती टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची. रामदासभाई हा स्पष्ट वक्ता नेता आहे, तो सडेतोड बोलतो, जे त्यांच्या मनात आहे ते त्यांच्या ओठात येतं. शिवसेनेने, शिवसैनिकांनी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून, भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वावर विश्वास ठेवून 40 आमदार आणि 10 अपक्ष आमदारांना घेऊन विश्वास ठेवून ज्या वेळेला ऐतिहासिक बंड केलं त्याच वेळेला महायुती सत्ता आली. अशा वेळेला ज्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवलाय त्यांचा विश्वासघात होता कामा नये. ही जी सर्वसामान्य शिवसैनिकांची भावना होती, ही सर्व शिवसेनेच्या नेत्यांची भावना होती, हीच रामदासभाई त्या ठिकाणी बोलून दाखवली. हे काय त्यांनी ते चूक केली असं नाही, जे खरं होतं तेच बोललं आणि त्याप्रमाणे झालं पाहिजे, हे सर्वसामान्य शिवसैनिकांची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि म्हणून दापोलीमध्ये दापोली मतदारसंघामध्ये नव्हे, जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. सर्व ठिकाणी 45+ खासदार निवडून द्यायचे आहेत आणि मोदींना पंतप्रधान करण्यासाठी जास्तीत जास्त खासदार हे महाराष्ट्रात निवडून जातील यासाठी सर्वांनी एकोप्याने प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठी रामदासभाई देखील झटतायत. अशा वेळेला कुणीतरी काहीतरी बाष्कळ वक्तव्य करायचं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या वार्ता करायच्या हे योग्य नाही. याबाबत दळवी साहेबांनी आत्मपरीक्षण करायला हवे की आपली परिस्थिती काय होती. 2014ला आपलं पार्सल कुणी कुठे टाकलं, ज्या संजय कदमाने तुमचं वस्त्रहरण केलं 2019ला त्याच संजय कदमाची तळी उचलून तुम्ही योगेशदादांच्या विरोधात सगळीकडे प्रचार केलात, तुम्हाला यश आलं नाही. नव्हे अजून कुणालाही बरोबर घेऊन तुम्ही किती प्रयत्न केलात तरी योगेश दादांना आमदार करण्यापासून तुम्ही परावृत्त करू शकत नाही. नव्हे योगेश दादाच्या दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार होतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि हे दापोली मतदारसंघातल्या जनतेने नव्हे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. तेव्हा माझी विनंती राहील दळवी साहेबांना, आपण ज्येष्ठ आहात आणि म्हणून ज्येष्ठाने ज्येष्ठासारखं वागलं पाहिजे, आत्मपरीक्षण करा, पण यापुढे अशा प्रकारची बाष्कळ वक्तव्य करू नका आणि युतीमध्ये काही व्यत्यय येईल, काही बिघाड येईल अशा प्रकारचं कृत्य तुमच्या हातून घडू नये असा या ठिकाणी मी तुम्हाला सल्ला देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपुरात एकीकडे राजकारणाचा पारा गरम झाला असताना पावसाने मात्र वातावरणात गारवा निर्माण केलाय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी घास हिरावला गेलाय. विदर्भात गेल्या 3 ते 4 दिवसापासून अवकाळी पाऊस सुरू आहे. अवकाळी पाऊस गारपिटाने विदर्भातील शेतकरी हवालदिल झालाय. शेती आणि शिवारात असणारं पीक उद्ध्वस्त झालंय. गारांच्या तडाख्याने टरबूज, डांगर तसंच इतर फळ आणि भाजीपाला देखील उन्हाळी पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतातील डांगराचं पीक मातीमोल झालंय. शेतकऱ्यांचा लाखो रुपयांचा खर्च पाण्यात गेलाय. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी येथील अल्पभूधारक शेतकरी हिम्मत खंडेराव शिंदे यांच्या 3 एकर ज्वारीचं पिकाचं वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालंय. आचारसंहितेचा नियम बाजूला ठेवून जिल्हा प्रशासनानं तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील रुईखेड परिसरातील पणज तसेच चोचरा, महागाव, मार्डी परिसरात अवकाळी पाऊस झालाय. या वादळी वारा आणि गारपिटीमुळे गहू, हरभरा, ज्वारी, आंबा, संत्रा पिकांसह केळी पिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पावसाचा फळबागांना फटका बसलाय. वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत असल्याने उभी असलेली ज्वारी पिकं आडवी झाली आहेत. तर लातूरमध्ये अजूनही ढगाळ वातावरण असून वातावरणातील गारठा काही प्रमाणात कमी झालाय. 42 अंशावर गेलेलं तापमान आता खाली आलंय. लोकसभा निवडणुकीचं तिसऱ्या टप्प्यातील मतदान येत्या 7 मे रोजी होणार असून उमेदवारी अर्ज भरण्यास शुक्रवारपासून सुरुवात होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात 12 राज्यातील 94 जागांसाठी मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रातील 11 मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यातील बारामती, रायगड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या जागांसाठी 7 मे रोजी मतदान होईल. 12 राज्य केंद्रशासित प्रदेशातील 94 जागांसाठी अधिसूचना शुक्रवारी काढली जाणार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगाने म्हटलंय. मध्य प्रदेशातील बैतूल मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार होतं, परंतु या ठिकाणी अर्ज भरलेल्या बसपाच्या उमेदवाराचं निधन झाल्याने या ठिकाणचं मतदान तिसऱ्या टप्प्यात घेतलं जाणार आहे. याबाबत वेगळी अधिसूचना शुक्रवारी काढली जाणार असल्याची माहिती देखील आयोगाकडून सांगण्यात आली आहे. तिसऱ्या टप्प्यातील अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 29 एप्रिल असून 20 एप्रिलला अर्जाची छाननी केली जाणार आहे. 22 एप्रिल हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. तरी या टप्प्यात महाराष्ट्रातील 11 जागांसोबत गुजरातमधील 26, कर्नाटकमधील 14, उत्तर प्रदेशातील 10, मध्य प्रदेशातील 8, छत्तीसगडमधील 7, बिहारमधील 5, आसाम आणि पश्चिम बंगालमधील प्रत्येकी 4, गोवा राज्यातील 2, दादरा नगर हवेली, दमण आणि दीवमधील 2 तर जम्मू काश्मीरमधील एका जागेवरती मतदान होणार आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील MIDC bypass रोडवरती रायकर पार्क येथे मोठी इमारत होत आहे. ही इमारत ब्लू लाईन मध्ये असल्याचा आरोप पुराव्यानिशी जितेंद्र दिवेकर यांनी केलाय. पाटबंधारे विभागाच्या ब्लू लाईन मध्ये ही इमारत येत असल्याचा दावा जितेंद्र दिवेकर यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना केलाय.
रोहा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये MIDC bypass रोडला जो आता रायकर जी बिल्डिंग बांधतायत ती पूर्णपणे ब्ल्यू लाईनमधली बिल्डिंग आहे का नाही? ब्ल्यू लाईनमधली ती बिल्डिंग असताना पण वैशिष्ट्य म्हणजे अशी का ती रोहा नगरपालिकेने जी आहे 2005 साली जो DP plan तयार केलेला आहे त्या DP प्लॅनमध्ये पण ती ब्ल्यू लाईन आहे. म्हणजे रोहा नगरपालिकेची स्वतःची पण ती DP प्लॅनमध्ये ब्ल्यू लाईन आहे. ही बघा, ही प्रत्यक्ष रेष ब्ल्यू लाईन दिसते का नाही? ही रेष ही बघा, ही ब्ल्यू लाईन, फळ लाईन, फळ लाईन हे बघा, ही संपूर्ण म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंटची तर आहेच, पाटबंधारे विभागाने टाकलेली आहेतच, आणि रोहा नगरपालिकेची स्वतःची पण ब्ल्यू लाईन आहे ती असताना तर रोहा नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि इरिगेशन डिपार्टमेंट यांनी संगनमताने ही NOC दिलेली आहे का नाही? हे बघा, दुसरी गोष्ट अशी का इरिगेशन डिपार्टमेंटनी पण ही NOC दिलेली आहे ह्याला, म्हणजे हा किती बनाव बघा बिल्डिंग परमिशनला, आणि रोहा नगरपालिकेने दिलेली आहे. आणि वैशिष्ट्य बाब म्हणजे रोहा नगरपालिकेने जो प्लॅन पास केलेला आहे आणि नगरपालिकेने जो मला प्लॅन दिलेला आहे त्याच्यावर बघा, हे क्लिअर कट, हे बघा, हा रायकरांचा प्लॅन हा रोहा नगरपालिकेने पास केलेला आहे पूर्णपणे. त्याच्यावर सही आहे त्यांची इंजिनियरची, COची, आर्किटेक्टची. आणि हा बघा, हा त्यांनी हा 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 रायकरचा प्लॉट, हा नदीचा पात्र आहे पूर्णपणे, हा नदीचा पात्र, हा रायकरचा MIDC road नदीचा पात्र, आणि ही वरना ब्ल्यू लाईन गेले आणि ब्ल्यू लाईनच्या आतमध्ये हा रायकरचा प्लॉट, ह्याला परमिशन दिलेली आहे बिल्डिंग बांधायची.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मेरीटाईम बोर्डाकडून वराठी येथील जेटीचं दुरुस्तीचं काम सुरू होतं. हे जेटीचं दुरुस्तीचं काम सुरू असताना वराठी गावातील काही कार्यकर्त्यांनी आणि तरुण मुलांनी सूचना दिल्या होत्या की काम टिकाऊ आणि मजबूत करायचं असेल तरच करा. मात्र इंजिनियर आणि ठेकेदार हे ग्रामस्थांचं ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि आज ते काम पूर्णत्वास आलं असून देखील या कामाला तडे गेले आहेत. संपूर्ण जेटीचं नवीन दुरुस्तीचं काम फुटलेल्या अवस्थेत पाहायला मिळतंय. त्यामुळे अशा परिस्थितीत येथे जेटी उभ्या केल्या तर सावित्री नदीच्या पाण्याच्या प्रवाहाच्या वेगाबरोबर आणि लाटेबरोबर या जेटी वाहून जाऊ शकतात आणि यामुळे मोठा अपघात होऊ शकतो अशी चिन्हे निर्माण झाल्या असल्यामुळे या कामाला ठेकेदार आणि इंजिनियरने लाखोचा गंडा लावला असल्याचा रोष आता जनसामान्यातून व्यक्त करण्यात येतोय.
15 दिवसापूर्वी वराठी येथील जेटीचं दुरुस्तीचं काम सुरू झालं होतं. सदर जेटीचं काम दुरुस्तीचं सुरू असताना आम्ही आमच्या मोहल्ल्यातील काही कार्यकर्त्यांनी व मुलांनी आणि मी स्वतः त्यांना अनेक सूचना दिल्या होत्या की हे काम जर तुम्हाला इथे टिकवायचं असेल तर अशा अशा पद्धतीचं काम करायला पाहिजे होतं. परंतु सदर व इंजिनियर व कॉन्ट्रॅक्टर हे कुठल्याही प्रकारच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि आज ते काम पूर्ण झाल्यानंतर सदर कामाला आज तडे गेले आहेत आणि ते काम संपूर्ण फुटलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही जेटी कधी निघून जाईल आणि घातपात होईल याचं काही सांगता येत नाही. तर आमची ग्रामस्थांची मागणी आहे की सदर्भ ठेकेदार याच्यावरती गुन्हा दाखल करून सदर्भ निकृष्ट दर्जाचे जे काम केलेलं आहे ह्याची चौकशी लागायला पाहिजे, अशी आमच्या येथील ग्रामस्थांची व माझी स्वतःची मागणी आहे.
10 एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ मठ शिवतर रोड खेड येथे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. असंख्य स्वामी भक्त आणि सेवकांच्या उपस्थितीमध्ये श्री स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करण्यात आला. सकाळी स्वामींचा अभिषेक संपन्न झाला. यानंतर रुद्राभिषेक, महायज्ञ, 11 वाजल्यापासून स्वामी नामाचा जप आणि दर्शन सुरू होतं. दुपारी महानैवेद्य अर्पण करण्यात आला. यानंतर स्वामी नामाच्या जयघोषात पालखी नाचवण्यात आली. रात्री स्वामींची महाआरती संपन्न झाली आणि सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा आज गेले 17 वर्ष श्री स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड भैरी भवानी नगर आणि श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात येतो. या दिवशी आमचे सर्व काही भरगच्च असे कार्यक्रम असतात. यामध्ये सकाळी 6 वाजता श्रींची पूजा होते. तदनंतर 7 ते 8 अभिषेक असतो. अभिषेक झाल्यानंतर लघुरुद्र चालू होतं. लघुरुद्र चालू झाल्यानंतर संपूर्ण खेड शहराची परिक्रमा करण्यासाठी मंदिरातून पालखी बाहेर पडते आणि संपूर्ण खेड शहरात त्या पालखीची परिक्रमा पूर्ण होते. पालखी मंदिरात आल्यानंतर दुपारचा देखील महाप्रसाद होतो. दुपारचा महाप्रसाद झाल्यानंतर सायंकाळी 4 वाजता इथल्या स्थानिक महिलांची दिंडीचा कार्यक्रम होतो. दिंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी परत पालखी परिक्रमा, जी पालखी मंदिराच्या भोवती 5 प्रदक्षिणा करून फिरते, हा उत्साह एकदम खूप देखणा आणि बघण्यासारखा असतो.
हा बोला.
त्याच्यानंतर गेली आज 14 वर्ष श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ आणि मंदिराच्या वतीने महाप्रसादाचं शिस्तबद्ध पद्धतीने आयोजन केलं जातं.
हा, या खाली. या या आतमध्ये या सगळे.
सदरचं आयोजन हे करण्यासाठी इथले सर्व स्थानिक नागरिक, सर्व स्वामी भक्त हे प्रामुख्याने याच्यामध्ये सहभाग घेतात. महिला वर्गाचा सहभाग हा अत्यंत विलक्षणीय आणि लक्षणीय असतो. असा हा उत्साहात आणि आनंदात दरवर्षी न चुकता हा स्वामींचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ यांच्या वतीने साजरा होतो. तसंच दर गुरुवारी, आज वर्ष झालं, दर गुरुवारी दुपारी 1 ते 2 महाप्रसादाचं आयोजन मंडळाच्या वतीने केलेलं आहे. आणि दर गुरुवार, दर पौर्णिमा आणि श्रावणातले सर्व सोमवार, सर्व गुरुवार इथं विधिवत स्वामींच्या पाद्य पूजनाचा कार्यक्रम व अभिषेकाचा कार्यक्रम हा पूर्ण होतो. अशा पद्धतीत आज गेली 17 वर्ष श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ आणि श्री स्वामी समर्थ मंदिराचं काम हे खेड शहरात संपूर्ण लक्षणीय झालेलं आहे. याचा सर्व आम्हा स्वामी भक्तांना खूप खूप आनंद होतो.
जागतिक होमिओपॅथिक दिन आणि होमिओपॅथिकचे जनक डॉक्टर हॅनेमन यांची जयंती साजरी करण्यात आली. खेड होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशन यांच्यातर्फे हॅनेमन यांची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर अजित भोसले यांच्या निवासस्थानी जागतिक होमिओपॅथिक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संघटनेचे अध्यक्ष तसेच रत्नागिरी जिल्हा होमिओपॅथिक डॉक्टर असोसिएशनचे विद्यमान सचिव डॉक्टर विलायत मुकादम यांचं स्वागत आणि सत्कार संघटनेचे माजी अध्यक्ष डॉक्टर नंदन गौरत यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांचे स्वागत KGPAचे माजी अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर संघटनेचे कोषाध्यक्ष डॉक्टर तुषार मोरे यांनी जागतिक होमिओपॅथिकचे जनक डॉक्टर हॅनेमन यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करत त्यांना आदरांजली अर्पण केली. या कार्यक्रमाला doctor Ajit Bhosale, doctor Shyam Gilda, doctor Vilayat Mukadam, doctor Nandan Gaurat, doctor Deepak More, doctor Pol, doctor Nilesh Bhosale, doctor Tushar More, doctor Vikrant Patil, doctor Akhil Pawar, doctor Rajesh Yadav, doctor Vinod Swami, doctor Suksham Sagar, doctor Rajnikant Dhebe, doctor Nitin Bhagat, doctor Pravin Rathod, doctor Shubhangi Rathod, doctor Manisha Kanade उपस्थित होते. खेडमधील श्री स्वामी समर्थ नारायण मंदिरामध्ये अक्षय पाठक यांचा सायबर क्राईम या विषयावरती सेमिनार संपन्न झाला. यावेळी अक्षय पाठक यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं.
आणि त्याच्यावर जर का केस रजिस्टर झाली तर त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट कोणाच्या घरी येणार आहे? आपल्याच घरी येणार आहे, कारण सिम कार्ड आपल्या नावावर आहे. आता याची सुरुवात कुठे झाली? तर आपण झेरॉक्स टाकून दिली होती, बाकी काही कारण नाही येणार. आता त्याच्यावर काय होतं, जेव्हा सेमिनारला मी सुरुवात केली तेव्हा सगळ्यात सोपा उपाय मी काय सांगितला होता की काही नाही, पेपर जाळून टाका, मोकळे व्हा. खराब आहे ना, जाळून टाका, बाहेर पडा.